इतरांसोबत तुलना करू नका, तुमच्यातील क्षमता आणि उणीवा जाणून घ्या. तसंच करिअरचं योग्य नियोजन करून ध्येयाचा पाठलाग करा, यश नक्की मिळेल, असं प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर IN Mujawar यांनी केलं. गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभात ते बोलत होते. कागलमधील गैबी चौकातील दरगाह हॉलमध्ये हा कार्यक्रम झाला. कागल तालुका मुस्लिम शैक्षणिक आणि सामाजिक सलोखा मंचच्या वतीनं 10वी-12वी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, स्मृतिचिन्ह आणि गुलाबपुष्प देऊन गौरवण्यात आलं. 10वी-12वी नंतर काय करायचं याची माहिती सहजपणे उपलब्ध होते. तसंच शिक्षण घेण्यासाठीही अनेक पर्याय उपलब्ध आहेत. मात्र आपल्याला काय करायचं आहे हे समजून घेऊन मग करिअरची दिशा ठरवा. तुमच्यातील गुणवत्ता आणि कौशल्य पहा, नेटकं नियोजन करा, मनापासून चांगला अभ्यास कराल तर नक्की यशस्वी व्हाल, असं प्राध्यापक डॉक्टर IN Mujawar यांनी सांगितलं. यावेळी कागलचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, कादरभाई मलबारी यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला शौकत मुजावर, गौस नदाफ, सरफराज जमादार, आरिफ तांबोळी, समीर नायकवडी, अखलाक नायकवडी, अल्ताफ काझी यांच्यासह पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.